फोटो बघूनच तुम्हाला काहीतरी रहस्य वाटत असेल.
ही तुम्ही जेव्हा वाचाल ना तेव्हा तुम्हाला वाटेल अरे हे आपल्या आयुष्यात घडतंय, हा निनाद म्हणजे मीच तर नाही ना. कार्ले खिंड तुमच्या डोळ्यासमोर येईल. तुम्ही कदाचित उद्या शोधाल की वाडा नक्की आहे कुठे. हा 24 वर्षांनी जिथे मी हाऊसकीपिंगचं, वेटरचं, साफसफाईचं, टॉयलेट बाथरूम साफ करण्याचं काम करतोय, त्याच केलं होतं त्याच रिसॉर्टमध्ये त्याच्या मेन गेटवर आज माझा बॅनर लागलाय.
हा जरी एक कादंबरी प्रकाशन सोहळा असला ना तरी ह्याच्यामध्ये ना मला बरंच काही शिकायला मिळाले. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णा पाटील स्वागत करतो आपल्या samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता मी आहे चोंडीला, <laughs> चोंडी साई इन हॉटेल मेन रोडलाच आहे. तर कशासाठी आलो सांगतो. अतिश दादा आहेत ना, म्हणजे अतिश म्हात्रे आपले मित्र म्हणू शकता, दादा बोलू शकता. तर त्यांनी इन्व्हिटेशन दिलेलं मला की कादंबरीचं प्रकाशन आहे. नमस्कार. <laughs> सॉरी अतिश दादा ना की लेट आलो मी, ऑफिसला जायला लागलं म्हणून. ओके, तर हॉटेल एक तर एकदम भारी आहे. का आत्ताच एक 2 महिन्यांपूर्वी आहे ना मी इथे लग्नाला आलेलो, पहिल्यांदाच आतमध्ये आलेलो. ग्रँड वेडिंग होतं आमच्या साहेबांच्या मुलाचं, नांदगावकर साहेबांच्या मुलाचं. तिकडे आहे ना हॉल, तिकडे आहे ना. तुम्ही पण त्याच प्रोग्रामला आलात?
नाही नाही, आम्ही असे
नाही. हां, आणि इकडे आलो हॉटेलला आणि सबस्क्रायबर भेटले यूट्यूब फॅमिली.
छान छान असतात, मस्त.
<laughs>
आम्ही बहुतेक पाहिले तुमचे.
Thank you. आणि हो बरी आता.
मिसेस बरी आहे ना आता?
आणि हा आहे ना, हा जो हॉटेल आहे ना, म्हणजे फंक्शन, मोठे मोठे फंक्शन होतात, वेडिंग वगैरे. म्हणजे आत्ताच आहे ना आमच्या साहेबांच्या मुलाचं लग्न झालेलं, एकदम जबरदस्त ग्रँड, एकदम मस्त.
हो का? नाही, म्हणूनच आम्हाला कळलंय ते गुगल वरून, म्हणून आम्ही ते डेस्टिनेशन वेडिंग हल्ली हे आहे ना, म्हणून जस्ट.
मस्त झालेलं.
पण आता कोणी भेटलं नाही आम्हाला, त्यामुळे जरा बिझी आहेत तिकडे प्रोग्राम.
ना असतील. हां, इकडे प्रोग्रामला असतील. हॉटेल तर खूप मोठं आहे, एरिया खूप मोठा आहे. इकडे आहे ना हॉल आहे त्यांचा, तर तिकडे चालू आहे प्रोग्राम.
सत्कार करायचा आहे, तर जोशी मॅडम यांना मी विनंती करतो की कृपया.
नमस्कार. नमस्कार.
धन्यवाद. सत्कार सोहळा लगेचच पार पडला.
आनंद काय असतो ना तो आज त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. आणि आजपर्यंत त्यांनी खूप कथा लिहिल्या, प्रवास वर्णनं लिहिली, लेख लिहिलेले आहेत, पण कादंबरी ही पहिलीच. आणि खरोखर एखादी कादंबरी लिहिणं म्हणजे लेखकाचं प्रयत्न, जिद्द आणि संयम तिन्ही गोष्टींची कसोटी. कारण खूप चढ उतार आले हे पुस्तक पूर्ण होताना. कधी प्रसंगांचा क्रम बसत नव्हता, कधी पाहिजे तेवढा सस्पेन्स क्रिएट होत नव्हता. आणि खरं सांगायचं ना तर ह्यांचा हट्ट होता की पुस्तक असं तयार झालं पाहिजे की वाचताना प्रत्येक प्रसंग डोळ्यासमोर उभा राहील. म्हणजे एखादी सस्पेन्स मूवी जशी आपण बघतो ना, पुढे काय होईल ह्याचं थ्रिल जसं मनात येतं ना, तसं तो पुस्तक, ती कादंबरी वाचताना प्रत्येकाच्या मनात आलं पाहिजे. आणि खरोखर 2 वर्षांनी, तब्बल 2 वर्षांनी त्यांच्या प्रयत्नांना, त्यांच्या जिद्दीला, त्यांच्या संयमाला यश मिळालं. आणि हातात घेतल्यानंतर वाचून पूर्ण होईपर्यंत खाली ठेवावीशी वाटणार नाही अशी सुंदर कादंबरी आज तुमच्यासमोर प्रकाशित करत आहोत. असं म्हणतात की माणसं आणि चांगली पुस्तकं आपोआप नाही कळत, ती वाचावीच लागतात. तसंच आहे ही कादंबरी. तुम्ही सगळ्यांनी नक्की वाचा आणि तुमचे अभिप्राय सुद्धा आम्हाला कळवा की कशी वाटली. जर काही त्रुटी असतील तर पुढच्या लेखनामध्ये आम्हाला त्या त्रुटी भरून काढता येतील. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे.
आज सगळ्या पाहुण्यांना या कादंबरी प्रकाशन सोहळ्यासाठी या सगळ्या माणसांना सप्रेम नमस्कार. माझं नाव स्मरण आदेश म्हात्रे आहे. माझ्या पप्पांनी आज एक कादंबरी लिहिलेली आहे. त्याचे नाव जन्मांतर एक रहस्य असे आहे. मला वाटायचं की पप्पा रात्रभर मोबाईलवरती गेम खेळत असायचे, म्हणून आम्ही झोपून जायचो. एकदम मला वाटायचं की आम्ही मोबाईल मागितल्यावर पप्पा रागवतात आणि स्वतः गेम खेळत बसतात. म्हणून एकदा माझ्या मम्मीने सांगितलं की पप्पा गेम नाही ते कादंबरी लिहित आहेत. आज त्यांची कादंबरी पूर्ण झाली. पप्पांना असेच खूप लेखन करण्यासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
यानंतर वाचक म्हणून ज्यांची नेमणूक केली होती आणि त्या वाचनातून ज्यांनी अतिश म्हात्रे यांना आपलं मनोगत व्यक्त केलं आणि तेच मनोगत समस्त महाराष्ट्रासमोर मांडण्यासाठी मी आमंत्रित करतोय श्री किरण रुईकर यांना. मी विनंती करतो की कृपया त्यांनी येऊन आपलं मनोगत व्यक्त करायचं.
नमस्कार. जोशीबाई नेहमी आम्हाला सांगायच्या, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. आज थोडासा भावूक झालोय, अंगावर काटा आलाय, कारण अतिशला खूप लहानपणापासून बघतोय असं म्हणता नाही येणार. त्याच्यासोबत राहून त्यांनी ज्या परिस्थितीतून आज तो सत्कार मूर्ती झालाय ते बघून डोळ्यात पाणी येतंय, शब्द अपुरे पडतात. मी तुम्हाला सांगतो की ही कादंबरी का वाचाल, कारण कादंबरी बघितली ना की अशी खूप जाड आणि अरे बापरे एवढं कुठं वाचत बसायचं, आणि ती आपण ठेवतो. पण एखादी सिरियल वाचल्यासारखी ही कादंबरी खूप पटकन संपते. बऱ्यापैकी वाचण्याची आवड असल्यामुळे 1.5-2 तासामध्ये वाचली मी. त्यामुळे नको आता ही ठेवूया असं वाटणार नाही, किंवा तुम्हाला वेळ नसेल तर उद्या तुम्ही नक्कीच तीच कादंबरी घ्याल. ही कादंबरी वाचल्यानंतर असं वाटेल की अजून आणखीन एक कादंबरी माझ्या पुढे यावी, पण कादंबरी अशी वाटत नाही, कारण एखादा एपिसोड किंवा एखादी सिरियल आपण वाचतोय आणि बघतोय असं वाटतं कादंबरी वाचताना.
टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. पलीकडे टाका, उठून उभा राहा. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. जन्मांतर एक रहस्य, अतिश म्हात्रे लिखित मराठी साहित्यात पदार्पण केलेली एक नवनिर्माण कादंबरी जन्मांतर. अलिबागच्या मातीत आगरसुरे नावाच्या उलुशा गावात जन्माला आलेला हा लेखक म्हणजेच श्री अतिश म्हात्रे यांचा कादंबरी प्रकाशन सोहळा जन्मांतर एक रहस्य.
लेखकाचे मनोगत सादर करतीये. आज माझी ही पहिलीच कादंबरी जन्मांतर एक रहस्य आपल्या हाती देताना मला अतिशय आनंद होत आहे. तसा माझा काही लिखाणाचा दांडगा अनुभव आहे असं काहीच नाही. अनेक वर्ष बँकेत नोकरी आणि लिखाण हे समीकरण न जुळणारं आहे. पण वाचनाची आवड असल्याने थोडंफार लिहिणं होत होतं. माझी पत्नी सौ शालिना हिला लिहून झालेले भाग वाचायला द्यायचो. जसजसं लिखाण पुढे सरकत गेलं तशी तिचीसुद्धा उत्सुकता वाढत गेली. कधीतरी मोबाईल प्रमाणापेक्षा जास्त हातात दिसला की तिच्या लक्षात यायचं की बहुतेक पुढचा भाग लिहिण्याचं काम चालू असावं. एक सामान्य वाचक म्हणून तिच्या प्रतिक्रिया ऐकल्यावर मी माझ्या कथेत बदल करायचो. ती मला या लिखाणासाठी कायमच प्रेरणा आणि साथ देत आली. तिचे खूप खूप आभार. वाचकांना नम्र विनंती आहे की त्यांनी माझी ही पहिलीच कादंबरी त्यांना कशी वाटली त्यासंबंधीच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवाव्यात. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमात व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्मान्य श्री परांजपे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करायचं.
आज या कादंबरी प्रकाशनाच्या सोहळ्यानिमित्त मला इथे येण्याचा योग आला. 2000 साली त्याचा माझा पहिल्यांदा संबंध आला. I feel over.
सर्वांना विनंती आहे, शब्दा वाचून कळले सारे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अतिश म्हात्रे यांचे कर्मदाते आई वडील म्हणून ज्यांचा उल्लेख केला मी असे परांजपे, त्यांचे शब्दच अपुरे पडले. त्यांच्या भावना प्रत्येकापर्यंत पोचलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या भावनांचा आदर म्हणून जोरदार टाळ्या वाजवा.
हिमांगी नाडकर्णी मॅडम यांना मी अध्यक्षीय भाषण करण्यासाठी आमंत्रित करीत आहोत.
आता सांगितल्याप्रमाणे NKJSB bank ही 106 वर्षांची जुनी बँक आहे. जे खूप मेहनत करणारे लोक आहेत त्याच्यापैकी आमच्याकडे बरेचसे हिरे, माणकं, मोती, रत्न सगळे आहेत. त्याच्यातला एक हिरा म्हणजे आमचा अतिश म्हात्रे. त्याचं श्रेय अतिश आणि त्याच्याबरोबर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा मी देईन, कारण अतिशच म्हणतो जेव्हा जेव्हा आम्ही त्याला अवॉर्ड घ्यायला बोलवतो तेव्हा तो म्हणतो हे माझा अवॉर्ड नाही आहे, माझ्या ब्रँचमधले काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचा अवॉर्ड आहे.
मी आमंत्रित करतो लेखक अतिश म्हात्रे यांना.
खूप वेळ बसून कंटाळला असाल ना, पण सर्वप्रथम मी सर्वांना धन्यवाद देतो की माझ्या एका आमंत्रणावर तुम्ही माझ्या या कार्यक्रमाला इथे आलात. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून एकदम धन्यवाद देतो तुम्हाला सगळ्यांचे. आणि हो, 1 लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स असलेला आमचा अलिबागचा सक्सेसफुल यूट्यूबर samresh vlogs या नावाने ज्याचं vlog असतात आणि 1 लाख फॉलोअर आहेत असा यूट्यूबर samresh patil इथे हजर आहे. आणि मगापासून तुम्ही बघताय की तो आपले vlog बनवतोय. आजच्या या सोहळ्याचं आकर्षण म्हणजे आपल्या मराठी भाषेची ताकद आहे. ज्यांना मराठी येत नाहीये त्या जर्मनीच्या आहेत, परंतु माझ्या कादंबरीचा प्रकाशन सोहळा आहे हे कळल्यावर आवर्जून हजेरी लावणाऱ्या माझ्या हितचिंतक मोनिका इल्लाश मॅम. बघा ना मराठीची ताकद किती आहे. तर त्यांनी तर सांगितलं हे इंग्लिशमध्ये असतं तर मी पूर्ण जर्मनीमध्ये वाटलं असतं. म्हणजे आता now I need to translate this fiction into English I think. <laughs> कादंबरीचा प्रवास ॲक्च्युली 2 वर्षापासून चालू झाला आहे. मला माहिती आहे पुनर्जन्म असा काही नसतो, पण तरी पण मला वाटलं की आपण ह्याच्यावरती काहीतरी काल्पनिक लिहूया. याच्या आधी मी जेवढे काही 20-25 लेख लिहिले ना ते काल्पनिक नव्हते, ते कोणाच्या तरी आयुष्यात घडून गेलेले होते. तुम्ही कोरोना काळामध्ये पण वगैरे पाहिलं असेल, वाचलं असेल, पण ते कोणाच्या तरी आयुष्याशी रिलेट करणारे होते. त्याच्यात थोडंसं काल्पनिक टाकून मी आपलं त्याला रंजक रूप देण्याचं कार्य करायचो. पण आता ही kadambari आहे ना पूर्ण काल्पनिक आहे, पण ही तुम्ही जेव्हा वाचाल ना तेव्हा तुम्हाला वाटेल अरे हे आपल्या आयुष्यात घडतंय, हा निनाद म्हणजे मीच तर नाही ना, किंवा निनाद म्हणजे हा गेल्या जन्मीचा मी युवराज तर नाही आहे ना. हे सगळं कुठेतरी ना कोरिलेट होईल. आपलं कार्लेखिंड तुमच्या डोळ्यासमोर येईल. तुम्ही कदाचित उद्या शोधाल की वाडा नक्की आहे कुठे हा.
म्हणजे आमच्या आईनी ही एक दिवसात कादंबरी, आईनी एक दिवसात कादंबरी वाचली, काय नक्की लिहिलंय. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी, मला माहित नाही आईनी कादंबरी वाचायला घेतली आहे, पण घरी अशा मांडल्या होत्या कादंबरी, त्यातली आईनी रिसॉर्टवर जाऊन ती दिवसभरात कादंबरी वाचली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा करायला आली तेव्हा बोलली की काय त्या पोराने डेअरिंग केली आहे. मी म्हणलो कोणी? त्या पोराने. मग तेव्हा कळलं की आईनी वाचली, माझ्या भावानी घरी आणल्यानंतर कादंबरी वाचली, वहिनीनी वाचली कादंबरी. सगळ्यांचे खूप छान रिप्लाय त्या कादंबरीला आलेले आहेत. तुम्हाला सुद्धा उत्सुकता झाली असेल की कादंबरी वाचायची आहे. 100% तुम्ही वाचा आणि फक्त वाचून ठेवू नका, तर ती इतरांना द्या. पुष्पगुच्छ आपण का नाही दिला, पुस्तकगुच्छ का देतो? कारण एकदा पुष्पगुच्छ दिल्याच्या नंतर तो घरी पडतो आणि दुसऱ्या दिवशी खराब होतो. पण हे वर्षानुवर्ष आणि आपण खूप छान त्याची प्रिंटिंग आहे ना, ती चांगल्या क्वालिटीची मुद्दाम केली की वर्षानुवर्ष आपल्याकडे टिकावी म्हणून. मला अनेकांकडून शुभेच्छा आल्या की पुढे असंच लिखाण करत जा. तर माझ्याकडे खूप छान छान आता विषय आहेत, पण थोडंसं पुढचं लिखाण मला अध्यात्मावरती करायचं आहे. त्याच्यामुळे अशीच तुमची साथ ठेवा. अध्यात्म खूपदा खूप छान विषय आहे. आपल्याला अध्यात्म म्हणजे फक्त देवदेवस्की किंवा असं काहीतरी हातात माळा घेऊन राहणं असं वाटतं, पण अनेक ग्रंथ संतांनी लिहिलेले आहेत आणि ते संतांनी लिहिलेले ग्रंथ कसे कॉर्पोरेट क्षेत्राशी निगडीत आहेत, कसे औद्योगिक क्षेत्राशी निगडीत आहेत, कसे व्यवसाय करण्यासाठी निगडीत आहेत, त्यांच्या ओव्या एवढ्या सुंदर लिहिलेल्या आहेत, त्या अशा सिलेक्टिव्ह ओव्या काढून मी पुढचं एक लिखाण करण्याचं योजलं आहे. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्यासाठी असतीलच. हे रिसॉर्ट म्हणजे माझ्या आयुष्याला कलाटणी देणारं हे रिसॉर्ट आहे. हा शामियाना होता, याच्या आधी हा शामियाना होता, इथे रेस्टॉरंट होतं. इथे मी 10वी 11वी 12वीला सुट्टीच्या दिवसात मी इथे काम करायचो. इथे माझं काम काय असायचं, सगळे गेस्ट जेवून गेल्याच्या नंतर सगळी साफसफाई करणं, त्यांचे काय फुटलेल्या प्लेट असतील, टिश्यू उचलणं, सगळे साफसफाई करण्याचं कार्य ह्याच शामियानामध्ये मी केलेलं आहे. या अख्ख्या बिल्डिंगमध्ये कुठला रूम कुठे आहे, त्याचं दार कुठे आहे, त्याची खिडकी कुठे आहे, मी आजही 24 वर्षांनी सांगू शकतो. एवढा रिलेट झालोय मी ह्या रिसॉर्टशी. आज 24 वर्षांनी काकासुद्धा ह्या रिसॉर्टला पुन्हा 24 वर्षांनी आलेत. म्हणजे योग बघा कसा आहे, काका ह्या रिसॉर्टला आता 24 वर्षांनी आलेत. 24 वर्षांनी जिथे मी हाऊसकीपिंगचं, वेटरचं, साफसफाईचं, टॉयलेट बाथरूम साफ करण्याचं काम करतोय, त्याच केलं होतं त्याच रिसॉर्टमध्ये त्याच्या मेन गेटवर आज माझा बॅनर लागलाय. हे खूप मला छान आणि भावनिकतेचं गोष्ट वाटते. इथे काका आणि काकू एकदा गेस्ट म्हणून आले होते, ज्या वेळेला मी हाऊसकीपिंगला होतो, तिथे आमची भेट झाली. जेव्हा हा हॉल बघायला आलो ना, हॉल बघून झाल्याच्या नंतर मी तिथे चालत गेलो. इथे बाजूला ना एक हे आहे, तिथे मी चालत गेलो. अक्षयने विचारलं इथे कुठे? म्हणलं 2 मिनटं चल, मी दाखवतो, ती एक जागा दाखवतो. तिथे एक भिंतीला लाद्या लावलेल्या आहेत, तिथे काका बघत होते. आणि तिथून मी असं काहीतरी 10वीला असं वेड्या गबाळ्यासारखे कपडे आणि हाऊसकीपिंगचं काम, असा घामाघूम झालेला मुलगा मी इथून असं चालत आला आणि तिथे ते स्पार्किंग झालं, तिथे ती वीज चमकली. ती भेट आमची ह्या इथे झाली, ती जागा, तिथे आम्ही जाऊन मुद्दाम भेटलो.
काकांना सुद्धा ती जागा आणि तो क्षण माहिती आहे की आपण कुठे भेटलो. ह्यांनी त्यावेळेला मोबाईल वगैरे हा विषय नव्हता. 104 रूममध्ये काका राहायला होते. आज त्यांची व्यवस्था 106 रूममध्ये फक्त केलेली आहे, का 104 दुसऱ्यांना दिलेला आहे म्हणून. काकांनी दुसऱ्या दिवशी मला बोलवलं. बोलवल्याच्या नंतर माझ्याशी हितगुज केली की तुला जे काय मार्गदर्शन लागेल, जे काय शिक्षणासाठी कमी पडेल ते सगळं मी करीन तुझ्यासाठी. काकांना 2 मुलं आहेत ना, तर तुम्हाला की अरे अरे मग त्यांनी तुला दत्त नाही, काकांची मुलं मोठी आहेत आणि चांगल्या कार्यरत क्षेत्रात आहेत आणि खूप छान कुटुंब आहे त्यांचं. पण दातृत्व हे काय असतं ना ते काकांकडून कळतं. आणि ही माऊली, मी माऊली का म्हणालो माहितीये का, मी ज्या वेळेला 9.5 वर्ष मुंबईमध्ये होतो ना त्यावेळेला माझ्या जेवणाची सगळी काळजी घेणारे, मला दर महिन्याला लागणारे असे जे काय गपचूप गपचूप जे काय ते मला काकू खूप आईसारखं करायचे. म्हणजे एकदम भावनिकतेची गोष्ट आहे. तो दिवस होता 26 मे 2000. हे मला कसं लक्षात, तर काकांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, लोकप्रभा एक पुरवणी यायची त्यावेळेला लोकसत्तेची, त्याचं लिहायला जागा नव्हती तर त्याचं एक पुरवणीचं एक वरती थोडी जागा असेल ते त्याच्यावरती त्यांचा नंबर लिहून दिला आणि 10वी पास झाल्यानंतर मला फोन कर. तो एक आयुष्याला कलाटणी देणारा क्षण होता. आणि तिथून मग आमचे संबंध एवढे जवळचे झाले. मी यांच्याचकडेच राहत होतो. जेव्हा मी मुंबईत 9.5 वर्ष काढली ना, मी यांच्याच घरी राहत होतो. मला मुलाशिवाय कधीही कमी, मुला म्हणजे तू आमचा कोणतरी लांबचा आहेस असं कधीही दाखवलं नाही त्यांनी. म्हणजे मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मला 2 आई वडील प्राप्त झाले आणि आज ते ह्या कार्यक्रमाला एवढं वय झालंय पण ते मला माझ्या या कार्यक्रमाला आले ना, तर मला खूप ते जेव्हा बोलले की मी प्रयत्न करतो, त्यांच्या घरी आज त्यांचे नातेवाईक आलेले आहेत तरी पण आज दोघं माझ्यासाठी आलेले आहेत ना, तर मला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा. म्हणजे आपण सगळेजण आलेले आहेत आणि नक्की कोण हे माहीत नव्हतं म्हणून 2 मिनिटात फक्त सांगितलं. आणि आजही आमचे खूप छान रिलेशन आहेत. Thank you.
या ठिकाणी अतिशच्या प्रेमापोटी आलात त्याबद्दल शेवटापासून व्यासपीठापर्यंत अतिशच्या प्रेमापोटी आलेल्या सर्वांचे मी अत्यंत मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद. त्यानंतर प्रकाशन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी कादंबरीची मूळ किंमत आहे 180 रुपये. काय आहे, मित्रमंडळींना आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गिफ्ट्स देतो, छोट्या छोट्या अशा काहीतरी फ्रेम देतो, त्या फ्रेम तशाच भिंतीवर लटकत असतात. पण असं काहीतरी वाचन करून त्यांच्या आयुष्यात वेगळंच वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी मित्रमंडळींना गिफ्ट देण्यासाठी सुद्धा आपण कादंबऱ्या घेऊ शकता. त्यानंतर आपल्या गावांमध्ये, आपल्या घरांमध्ये असे काहीतरी कार्यक्रम असतात, त्यावेळी आपण अनेकांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करतो. त्यामुळे आजपासून हेच पुस्तक देऊन, पुस्तकगुच्छ देऊन आपण स्वागत करण्यासाठी सुद्धा तुम्ही कादंबरी घेऊ शकता.
कुणाचा वाढदिवस असेल तर त्या वाढदिवसासाठी एक वेगळी परंपरा चालू करण्यासाठी म्हणून आपण ही कादंबरी वाढदिवसानिमित्त सुद्धा भेट देऊ शकता. 150 रुपयाची तिकीट काढून आपण एक चित्रपट बघतो 3 तासाचा. तीच तिकीट पुन्हा पुढच्या आठवड्यात घेऊन गेलो तर त्याला सांगितलं की ही तिकीट मी मागच्या आठवड्यात काढलेली आहे, मला परत चित्रपट दाखवा, तर दाखवता येत नाही. तीच तिकीट जर तुम्ही भावाला दिलीत, तीच तिकीट जर तुम्ही बहिणीला दिलीत, घरातल्या नातेवाईकांना दिलीत, त्या तिकिटीवर परत पिक्चर बघायला मिळत नाही. तुम्ही तुमचे घरातले नातेवाईक, तुमचे काका, मामा, भाऊ, बहीण सगळे आनंद लुटू शकतात. त्यासाठी ही कादंबरी आवर्जून प्रत्येकाने घ्यावी अशी मी प्रत्येकाला हात जोडून विनंती करतो आणि अनेकांना देण्यासाठी घ्यावी अशी ही विनंती करतो. मध्ये मी कुणाचे वाढदिवस साजरे कर, कुणाचा निवृत्तीचा सोहळा कर, अशा गल्लीबोळात वाढलेला मी एवढ्या मोठ्या स्टेजवर मी कधीच आयुष्यात बोललो नव्हतो. पण अतिश म्हात्रे यांनी जी प्रेरणा माझ्या पिंडात उभी केली आणि त्या ठिकाणी मी आज या ठिकाणी तुमच्यासमोर माझ्या तोडक्या मोडक्या शब्दात हे सूत्रसंचालन केलं, त्याबद्दल मला तुम्ही सहन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो.
आपले सबस्क्रायबर जास्त नव्हते तेव्हा, साधारण 2 वर्षापूर्वी ना, 2 वर्षांपूर्वी सातीरजे बोंबटकरपाडा गावात आहे ना कबड्डी होत्या, कबड्डीचे सामने.
हो,
तेव्हा काकांनी म्हणजे आपल्या चॅनलचा गौरव केलेला पहिल्यांदा, असे आपले नरेंद्र बोंबटकर काका. <laughs> चला धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
हा हा. इकडे नाश्त्याची चहाची व्यवस्था आहेच, पण इकडे जी कादंबरी आहे ना ती इकडे आपल्याला घ्यायची आहे आता. ही पहा, पहिल्यांदा हातात घेतोय मी. <laughs> नमस्कार. हे बघा, जन्मांतर एक रहस्य, अतिश म्हात्रे लिखित. दादा तुमचं नाव काय?
संतोष.
ओके, संतोष दादा. आणि दादांचं? आणि इकडे हा स्टॉल लावलाय, मला पण एक द्या. हीच घेतो मी आता, हातात घेतली ना हीच. इकडे आहे ना QR code. मला असं वाटतंय कधी मी वाचायला सुरुवात करतोय. फोटो बघूनच तुम्हाला काहीतरी रहस्य वाटत असेल.
त्याचं सॅटर्डे संडे सेशन असतं ना, क्रिकेट कोच आहे ना.
हा जरी एक कादंबरी प्रकाशन सोहळा असला ना तरी ह्याच्यामध्ये ना मला बरंच काही शिकायला मिळाले. हां, म्हणजे हे जे मनोगत मी ऐकलं ना यांचं सर्वांचं, इवन अतिजातांचं, लहानपणापासून त्यांनी किती स्ट्रगल केलंय ते मला पण कळलं. हां, म्हणजे मला माझं बालपण पण आठवलं, म्हणजे मला एक प्रेरणा मिळाली, मी इथे आलो आज म्हणून. आणि तुम्हाला पण काहीतरी शिकायला मिळालं असेल या व्हिडिओमध्ये अशीच आशा करतो. आणि अतिजातांना आहे ना एकदा भेटतो मी, हां, एकदा कॉंग्रॅच्युलेशन करतो आणि लवकरात लवकर ही वाचायला सुरुवात करतो कादंबरी. <laughs> आणि त्याच्या मागच्या पेजला आहे ना, कादंबरीच्या मागच्या पेजला हे प्रिंट आहे. वर वर तुम्हाला दाखवतो मी, आत उघडून नाही दाखवत. ईश्वरी Ishwari Atish Mhatre, good girl. Atish दादांनी मगाशी सांगितलं ना की लहानपणापासून त्यांना शिक्षणासाठी असेल, म्हणजे सर्व गोष्टींचा सपोर्ट केला, हेच ते म्हणजे मिस्टर अँड मिसेस परांजपे. आणि ह्या अतिश दादांच्या सासूबाई आहेत, या बोलतात त्या. अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद. इकडे इकडे.
आणि मला पण छान वाटलं इथे, म्हणजे या सोहळ्याला यायला. मी पहिल्यांदाच असं उपस्थित राहिलो कुठे असं प्रकाशन वगैरे, पण आपल्यातलाच माणूस पुढे जातो ना तर बरं वाटतंय. एकच आता तुमचं प्रकाशन झालं, आता नेहमी आम्हाला बोलवा तसं पुढे.
येस, 100%, 100%.
आणि सगळ्यांना एक प्रश्न आहे, म्हणजे आत्ता जे युट्यूब व्हिडिओ बघतात ना आपला, त्यांना प्रश्न मनात पडला असेल की आम्हाला भेटली, म्हणजे मला भेटली प्रत, पण त्यांना कशी भेटेल?
हां, तर तुझ्याकडे मी नंबर देईन एक, त्या नंबरला त्यांनी कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर.
हां, मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो नंबर, कॉल करू शकतात की व्हॉट्सअप करायला लागेल.
येस, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाका. हो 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 हो, व्हॉट्सअप करा, कॉल करा, चालेल.
ठीक आहे, व्हॉट्सअप नंबर देतो, फक्त तुम्ही व्हॉट्सअप करा, ज्या खाली नंबर दिसतो ना त्याला, मग तुम्हाला घरी पोचून जाईल. काय चार्जेस वगैरे असतील सांगतील तुम्हाला. ओके, <laughs> चला, thank you.
Yes, thank you.
वहिनींना पण अभिनंदन, कारण का त्यांचा पण खूप मोलाचं वाटत आहे. आणि त्यांच्या आई, आई कुठे आहेत? हा, या त्यांच्या आई. कसं वाटलं तुम्हाला पण सांगा आता. <laughs>
बोला 1-2 मिनिटं.
तुम्हाला कसं वाटलं की तुमचा मुलगा एवढ्या मोठ्या कार्यक्रमात प्रकाशन होतं?
मला असं वाटलंच नव्हतं की एवढा मोठा कार्यक्रम होईल म्हणून.
हा,
खूप आनंद झाला.
चांगलं आहे, चांगलं आहे, देवाची कृपा त्याला. आणि वहिनी तुम्ही सांगा.
5 मिनिटात फोन करतो.
खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. एक्सपेक्टेड नव्हतं की एवढा छान प्रतिसाद मिळेल. फक्त व्हॉट्सअपवरती इन्व्हिटेशन देऊन एवढी सगळी जण आली त्यांच्यावरच्या प्रेमामुळे. Thank you so much.
आणि दादांनी पण आहे ना बँकिंग क्षेत्रात किती वर्ष नोकरी करताय तुम्ही सांगा?
मी 18 वर्ष.
18 वर्ष. पहिली IDBI bank, म्हणजे आमची ओळख आहे ती IDBI बँकेमध्येच.
हो, आधी IDBI. हो,
म्हणजे मी अकाउंट ओपन करायला गेलेलो तेव्हा दादांना पहिल्यांदा बघितलं. आणि दादांनी आपलं म्हणजे आवर्जून नाव घेतलं ना, त्याबद्दल धन्यवाद. म्हणजे माझं नाही, आपल्या यूट्यूब कुटुंबाचं, यूट्यूब फॅमिलीचं.
येस.
ओके, चला, तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो हीच आपली देवाचरणी प्रार्थना. चला, thank you.
तुम्हाला पण शुभेच्छा समरेश व्लॉगसाठी, खूप खूप शुभेच्छा.
चला, बाय बाय.
Thank you.
हा, आणि ह्यांना ओळखता ना?
टाळ्या महत्वाच्या.
ह्यांना ओळखता ना? सातीरचे कुठला रिसॉर्ट सांगा तुम्हीच.
Hill side resort.
Hillside resort जो फेमस झाला आपल्या व्हिडिओ थ्रू.
Yes.
चला, thank you. हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. तर भेटू पुढल्या वेळी, तोपर्यंत हसत राहा, आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye.